नमस्कार रसिक प्रेक्षक हो, सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव नोकरदार. मित्रांनो, खेड्यामध्ये नोकरदार माणूस जर आला तर त्याच्याविषयी लोकांना आदर असतो, त्याला गावात मान दिला जातो. पण हाच नोकरदार हळूहळू आपल्या गावापासून आणि आपल्या नातेवाईकापासून दूर जातो. अर्थातच ही गोष्ट सर्वच नोकरदार मंडळींच्या बाबतीत घडेलच असे नाही, पण पाच दहा टक्के नोकरदार असे असतात. याच आशयाची ही गोष्ट आहे नोकरदार. तो आपल्याच आपल्याच धुंदीत असतो, आपल्याच वेडात असतो, तो कोणाचंही काय ऐकत नाही. याच आशयाची ही कथा आहे मित्रांनो. कथेचं नाव नोकरदार. विजय हा बाबुराव पाटलाचा एकुलता एक मुलगा होता. पाटलाच्या घरची परिस्थिती तशी एवढी चांगली म्हणाव्याशी नव्हतीच. दहा पंधरा एकर जमीन होती, पण ती कोरडवाहूच. गावच्या डाव्या बाजूला पाटलाचं शेत होतं. बाबुराव पाटील हा एक सामान्य माणूस होता. कधी कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. बाबुरावची पत्नी गोदावरी ही बाबुरावची चांगली काळजी घेत असे. अशा प्रकारे बाबुराव आणि गोदावरी यांचा संसार बऱ्यापैकी आपला चालू होता. बाबुरावाला एकच मुलगा होता, तो म्हणजे विजय. बाबुराव आणि गोदावरी हे जरी अडाणी अशिक्षित असले तरी त्यांनी असं ठरवलं होते की आपल्या मुलाला विजयला चांगली शाळा शिकवायची आणि मोठा साहेब बनवायचं. त्याप्रमाणे त्यांनी विजयला शाळेत कधीच काहीच कमी पडू दिले नाही. आता हळूहळू विजय मोठा होऊ लागला होता. तो यावर्षी दहावीला होता. दहावीची प- परीक्षा झाली आणि विजय चांगल्या मार्कानं पासही झाला. आई वडिलांना खूप आनंद झाला होता. पुढील शिक्षणासाठी विजय तालुक्याच्या ठिकाणी गेला. आता विजय खेड्यातून शहरात गेला होता. तो आता एका नवीन वातावरणात वाढत होता. गावाकडून एसटीने रोज आई गोदावरी त्याला जेवण पाठवून देत असे. तो महिन्यातून एकदा घरी यायचा. असं करत करत दोन वर्षाचा काळ निघून गेला. विजय यंदा बारावीला होता. बारावीची परीक्षा चांगल्या मार्काने तो पास झाला. पुढे त्याने महाविद्यालयीन शिक्षण तालुक्याच्या ठिकाणीच करायचं ठरवलं आणि तो आता कॉलेजला जाऊ लागला. पुढे दोन तीन वर्षाचा काळ निघून गेला आणि तलाठी भरतीचे फॉर्म सुटले होते. त्याने तलाट्याची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात विजयी ती परीक्षा पास झाला. आता तो एका गावात तलाठी म्हणून नोकरीही लागला होता. तो आता दुसऱ्याच तालुक्यामध्ये एका गावात तलाठी म्हणून काम करत होता. आई गोदावरी आणि वडील बाबुराव यांना खूपच आनंद झाला होता. आपला मुलगा तलाठी झाला याचा आई वडिलांना खूप खूप आनंद वाटत होता. असंच दिवस जात होतं. पुन्हा दोन तीन वर्षाचा काळ निघून गेला होता. आता विजयची परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली होती. आता विजयचं लग्न करायचं होतं आणि त्याला त्याच शहरातील एक मुलगी पसंत पडली आणि तिच्याबरोबर विजयचं लग्न झालं. विजयची बायको सारिका ही उच्च शिक्षित होती. तिला खेड्यामध्ये राहणं अजिबात पसंत नव्हतं, कारण ती मुळातच शहरात वाढलेली होती. त्यामुळं लग्न झालं आणि विजय आपल्या बायकोबरोबर म्हणजेच सारिका बरोबर शहरात राहू लागला. कधी मधी तो सुट्टीत आपल्या गावाकडे येत असे. पुढे एक दोन वर्षाचा काळ निघून गेला. विजय आणि सारिका यांना एक मुलगाही झाला होता आणि हळूहळू विजयनं आपल्या गावाकडे येणं बंद केलं होतं. आपल्या आई वडिलांना काय वाटत असेल याचा त्यानं कधीही विचार केला नाही. आई वडिलांनी किती कष्टानं आपलं शिक्षण पूर्ण केलंय, आपल्याला शाळा शिकवली, आता तो विसरत चालला होता. पुढे अशाच प्रकारे पाच दहा वर्षाचा काळ निघून गेला. आता विजयला दोन मुलं होती, एक मुलगी आणि एक मुलगा. आता तो शहरातच राहू लागला होता. आई वडिलांचं वय वाढत चाललं होतं. त्यांना वाटायचं आपला मुलगा आपल्या जवळ असावा, आपलं कमी जास्त त्या मुलानं पाहावं, आपल्या मुलांची पोरं नातवंड आपल्या कडेखांद्यावरती खेळावी. पण हे सर्व स्वप्नच ठरलं होतं. दोन हजार एकवीस मध्ये कोरोनानं साऱ्या जगावर थैमान घातलं आणि त्याचं लोण खाली गावापर्यंत पोहोचलं होतं. गावामध्ये बरेच पेशंट कोरोनाचे सापडत होते. विजय आणि सारिका हे आता आपल्या मुलांना घेऊन गावाकडे आले होते, पण ते आई वडिलांपासून दूर एका खोलीत राहत होते. अचानक एके दिवशी गोदावरी आईला खोकल्याचा त्रास होऊ लागला होता. तिला गाव दवाखान्यात नेण्यात आलं आणि तिची टेस्ट कोरोना पॉझिटिव्ह आली होती. तिचा स्कोर वाढत चालला होता. तिला जिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आलं. गोदावरीची परिस्थिती रोजच्या रोज ढासळत गेली होती आणि त्यातच गोदावरीचा मृत्यू झाला होता. तिचा अंतिम संस्कारही तिकडेच शहरात करण्यात आलं. आता मात्र बाबूरावचा आधारच तुटला होता. एक पंख निखळलेल्या पक्षासारखी त्याची अवस्था झाली होती. असंच वर्षभराचा काळ निघून गेला होता. विजय पुन्हा कामावर निघून गेला. बाबूरावला जेवणाची खूपच अडचण येऊ लागली होती. तो स्वतःच भात भाकरी करून खात असे. विजय गावाकडे आल्यावर गावातील बरीच जाणकार मंडळी म्हणाली, अरे विजय, आबाचं खूपच हाल होत आहेत, त्याला तू शहरात तर घेऊन जा, नाहीतर तू तर इकडे राहायला ये. त्याच्या जेवणाची खूपच अडचण होते असं आम्हाला जाणवतंय.
मग काय करायचं तुझी तू ठरव. आणि विजयला या गावकऱ्यांचा, पाहुणे रावळ्यांचा खूपच राग आला होता, कारण बाबुरावचा स्वभाव हा खूपच बोलका होता. गावात कोणाच्याही घरी जाणं, गप्पा मारत दोन दोन तास बसणं ही पद्धत शहरात नसते. जर आबा शहरात असंच वागायला लागला तर काय काय करायचं हे विचार त्याच्या डोक्यात येत होते. पुढे सगळ्यांच्या आग्रहास्तव विजयने बाबुरावला शहरात न्यायचं ठरवलं. रविवारी सकाळीच विजय आबाला घेऊन शहरात आला होता. शहरात बंद खोलीत राहणं बाबुरावला जमेल असं नव्हतं. पोरांच्या बाळलीलामध्ये बाबुरावला पहिले एक दोन दिवस चांगले गेले, पण पुढे पोरांची शाळा चालू झाली. विजय कामावर जाऊ लागला. आबाला गप्पा मारायची सवय होती, पण तिथे कोणीच नव्हतं. आबाला खूपच एकांगी वाटू लागलं होतं. सुनबाई दुपारी घरात एके दिवशी झोपली होती. बाबुरावने दरवाजा उघडला आणि तो बाहेर गेला. रस्त्यावर तो पुढे पुढे गेला. तेथे एका झाडाच्या कट्ट्यावर माणसं त्याला बसलेली दिसली. तेथे तो जातो, त्यांच्याशी बोलत बसतो. तेथे काही मोठी मुलं होती, म्हातारी माणसंही होती. तो गप्पा मारत बसला. म्हणून पोरं म्हाताऱ्याची चेष्टाही करू लागली होती. म्हातारी त्यांना त्यांच्या गप्पामध्ये रममाण झालं होतं. पण सुनबाई झोपेतून चार वाजता उठली तर मामांजी कुठेच दिसले नाहीत. तिनं खूपच शोधाशोध केली, ते कुठेच नव्हते, त्याला सापडले नाहीत. बाबूराव तर त्यांच्याच वयाच्या शेजारच्या एका म्हाताऱ्याच्या घरी गेला होता. सारिकानं लगेच विजयला फोन केला आणि मामाजी दुपारपासून कुठेच सापडेनात असा फोन केल्यानंतर विजयही तातडीने घरी आला आणि शोधाशोध सुरू केली, पण आबा कुठेच सापडलेच नाहीत. विजयने शेवटी पोलिसात तक्रारही दिली. पोलीस शोधू लागले. संध्याकाळ झाली आणि शेजारचा रमेश बाबुरावला घेऊन गाडीवर घरी आला. हे पाहून विजय आणि सारिकाला खूपच आबाचा राग आला. विजय तर त्या रमेशच्या अंगावर धावूनच गेला. आपल्या बापाला तो तडा तडा बोलला, म्हणाला, आबा, आईपेक्षा तुम्हीच जर वर आधी तिच्या आधी गेला असता तर बरं झालं असतं. सकाळपासून आम्ही तुम्हाला शोध शोध शोधतोय. शेजारी पाजारी लोकही आमच्या वाईटावर आहेत, टपलेलीच आहेत. आबा, तुम्ही घरातून अजिबात जायचं नाही. म्हाताऱ्याला खूप वाईट वाटलं होतं, पण काहीच इलाज नव्हता. जो बाबूराव बाबूरावला सोडायला आलेला रमेश होता तो खाली मान घालून निघून गेला. बाबूरावच्या दोन्ही डोळ्यातून पाणी वाहत होतं. संध्याकाळी बाबूरावला जेवणाची इच्छाही झाली नाही. आजपर्यंत मोकळ्या हवेत बागडणाऱ्या पक्षाला आता पिंजऱ्यात कोंडल्यासारखं झालं होतं. तो आता एका खोलीमध्ये शांत बसून दिवस ढकलत होता. गोदावरीच्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोर येत होत्या आणि त्या आठवणीत तो आपले दिवस ढकलत होता. त्याच्या खोलीला आता बाहेरून कडी असायची. दोन टायमाचं जेवण आणि त्याची वळकटी हेच त्याचं आता जीवन होतं. पुढे एक दोन महिन्यानंतर बाबूरावला आता खूपच अशक्त वाटू लागलं. तो खंगला होता. एके दिवशी सुनबाई नवऱ्याला म्हणाली, अहो आता काही दिवस मामांजींना गावाकडे घालवूया, त्यांची तब्येत खूपच ढासळायला लागली. आणि मग विजयच्याही ते लक्षात आलं आणि मग विजयने आपल्या स्वतःच्या गाडीने पुढच्या रविवारी आबाला गावाकडे घालवायचं ठरवलं. आबा आबाला घेऊन रविवारी विजय गावाकडे आला. पिंजरातून आजाद झालेल्या पक्षासारखं बाबूरावला आता वाटू लागलं होतं. बाबूरावने गावातील आपल्या प्रत्येक मित्राच्या घरी जाऊन सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या. आपल्या शहरातल्या आठवणी त्यानं आपल्या मित्रांना सांगितल्या. आता बाबूराव गावाकडे घरामध्ये राहू लागला होता. विजयने गावाकडे येणं आता बंदच केलं होतं. विजय आबाला सोडून जो गावाकडून निघून पुन्हा शहराकडे गेला तो परत कधीच आला नाही. पुढे वर्षभराचा काळ निघून गेला. बाबूराव खूपच आजारी पडला होता. गावातील रामचंद्र हा विजयचा चुलत भाऊ, त्यानं विजयला फोन केला, अरे विजय, आबा खूपच आजारी आहे, तू येऊन जा. पण विजय त्यावेळी काश्मीरच्या टूरसाठी बायको मुलांसह गेला होता. चौदा दिवसाचा त्याचा दौरा होता. आणखी चार दिवस तो येणारच नव्हता. आबाची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. तिसऱ्या दिवशी बाबूराव अचानक गप्प झाला.
विजय ही टूर अर्धवट सोडून माघारी निघालाच होता, परंतु बाबुराव गप्प झाला. त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. तो हे जग सोडून गेला होता. रमेशने पुन्हा विजयला फोन केला होता. विजय जवळजवळ आला होता. तो संध्याकाळी गावी पोहोचणार होता. संध्याकाळी सहा वाजले. भावकीतील मंडळी मैताची सर्व तयारी करू लागली होती. तिरडी बांधली होती आणि विजयची वाट पाहत होती. तो बरोबर सात वाजता बायका मुलासह घरी आला. सर्व नातेवाईक गावातील जमले होते. दौरा अर्धवट सोडल्या लागल्यामुळे त्याला खूप राग आला होता. विजयच्या मनात राग होता. तो आला. गावकरी सांगू लागले, हा विधी करायचा असतो, आंघोळ घालायची असते, पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो कोणाचंच काही ऐकण्याच्या तयारीत नव्हता. त्यानं सर्वाला बाजूला घेतलं आणि बापाचं पार्थिव देह उचलून खांद्यावर घेऊन तो स्मशानाच्या दिशेने निघाला. तिरडी, खांदेकरी, शिकाळी काहीच नव्हतं. तो बापाला उचलून घेतो आणि स्मशानाच्या दिशेने निघून जातो. तेव्हा गावातील सरपंचांना राग आला आणि ते म्हणाले, अरे विजय, असं करतो, वेडा झालास की काय? ज्या परंपरा आहेत, त्या विधी आहेत, ते करावे लागतात. पण तो म्हणाला, नाही, अजिबात काय करायचं नाही. हा माझा बाप आहे, मी काय करायचं ती माझी मीच ठरवतो. मला कुणी काय सांगायची गरज नाही. माझा बाप आहे, मी काहीही करेन. असं म्हणल्यावर सर्व लोक गप्प झाले. तो कोणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. एकट्यानेच त्याने बापाला उचलून स्मशानात नेलं आणि तेथे पार्थिव देहाला अग्नी दिला. नाविलाजास्तव लोक त्याच्या मागे मागे आले होते. पुढचा दुसरा दिवस उजाडला. तिसऱ्या दिवसाची माती सावरण्याची तयारी करायची होती. माती सावरण्याचा कार्यक्रम. पाहुणे रावळे रात्रीच आले होते, परंतु विजय रात्री दोन वाजताच कोणालाच काही न सांगता उठला. ज्या ठिकाणी आबाला दहन दिली होती तेथे तो गेला. सगळी माती राख गोळा करून नेऊन त्याने रात्रीच नदीत टाकून दिली आणि तो तेथूनच निघून गेला, कोणालाही काही न सांगता. सकाळ झाली. गावाकडे मंडळी सगळे पाहुणे रावळे विजयच्या घरी गोळा झाले होते. सकाळी सात वाजले.
मातीसाठी जाण्यासाठी लोक जमा झाले होते. विजयचा कुठेच पत्ता नव्हता. लोकांनी शोधाशोध केली पण तो सापडलाच नाही. लोक नंतर स्मशानात गेले पण ते नव्हता. पण रक्षा मात्र तेथे नव्हती. झालेला प्रकार लोकांच्या लक्षात आला होता की विजयने एकट्यानेच माती सावरली होती आणि तो तेथून निघून गेला होता. विजय आपल्याच वेडात होता. तो कोणाचंही काही ऐकत नव्हता. खरं तर नोकरदार माणूस हा आपल्या नोकरीमध्ये एवढा गुंग होतो की तो आपल्या लोकांना, नातेवाईकांना, चालीरीती रिवाज या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि तो त्याचं जीवन जगत राहतो. पण त्याची त्याला सवय होती. तो समाजापासून दुरावलेला असतो. आपलीच नोकरी, आपला पगार, आपलं कुटुंब याच्या पलीकडे त्याला काहीच दिसत नाही. तो समाजाला नावं ठेवत राहतो. मित्रांनो, ही गोष्ट एका नोकरदाराची, परंतु समाजामध्ये नोकरदार सगळेच असे नसतात. काही काही मोजकेच, बोटाव मोजण्या इतके लोक असू शकतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा तलाठी होता. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.